नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण स्वीट अशी रेसिपी पाहणार आहोत, डेझर्ट पाहणार आहोत. डेझर्ट रेसिपी शाही तुकडा. शाही तुकडा ही खूप स्वीट आणि खूप टेस्टी रेसिपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर आता आपण ती शाही तुकडा रेसिपी करायला घेऊया. इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून आता होम टेम्परेचरवर थंड केलेलं आहे. अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त आहे दूध हे आणि ते मी चांगलं उकळून तापवून आता थंड करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी दूधच मिक्स करणार आहे. त्याच्या गुठळ्या मोडायच्या आहेत. दूध थंड आहे, जास्त थंड पण नाही आणि जास्त गरम पण नाही, होम टेम्परेचरवरचं दूध आहे हे. आता हे कॉर्नफ्लॉवर आपण चांगलं मिक्स करून घेतलं की आपण ते त्याच्यात घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आता या दुधामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहे. आधी मी चांगलं मिक्स करून घेणार आहे, नंतर मग मी त्याला गॅसवर पुन्हा एकदा गरम करायला ठेवणार आहे. इथे मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, त्याच्यात पण मी दूध घालते. कस्टर्ड पावडर चांगली मिक्स करून घेतली आहे मी दुधामध्ये, ही पण आता आपण त्या दुधामध्ये टाकणार आहोत. आपण हे मिक्स करून घेणार आहोत चांगलं. आता याच्यामध्ये मी 4 चमचे साखर घालणार आहे. आता आपण ही साखर चांगली ढवळून घेऊया. आता हे दूध मी गॅसवर परत ठेवणार आहे आणि हे थोडं घट्ट म्हणजे उकळून घेणार आहे, म्हणजे थोडं घट्ट होईल. कस्टर्ड पावडर आपण आणि हे टाकलेलं आहे आपण कॉर्नफ्लॉवर, त्यामुळे ते घट्ट होईल. आता आपलं हे दूध मी परत गरम करायला ठेवलं आहे, उकळायला ठेवलं आहे. दूध उकळतं आहे चांगलं आणि आता घट्ट पण झालेलं आहे ते. 2 मिनटं त्याला मी उकळून घेणार आहे आणि मी बाजूला ठेवून देणार आहे थंड व्हायला. इथे आपण ब्रेड घेतलेले आहेत, ब्रेडचे स्लाईस आहेत. आता हे आपण साईडच्या कडा आहेत ना त्या काढून टाकणार आहोत आणि याचे 2 गॅप हे करणार आहे मी, 2 पार्टमध्ये हे करणार आहे, कटिंग करणार आहे. याच्या साईडच्या कडा काढून घ्यायच्या. आपण फक्त मधला हे घेणार आहोत ब्रेड, साईडचे जे कडक कडा आहेत त्या नाही घेणार आहोत. याला मध्ये आपण असं कटिंग करून घेणार आहोत, 2 भागामध्ये कट करणार आहोत, डिवाइड करणार आहोत. याच्यामध्ये मी तूप टाकलं आहे कढईमध्ये, तुपातून आपण हे थोडे फ्राय करून घेणार आहे मी.
जास्त नाही तूप यूज करत आहे. इथे हे ब्रेड मी तुपातून फ्राय करून घेणार आहे. थोडं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडने आपण हे चांगलं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. सगळे अशाच पद्धतीने मी सगळे पीस पण फ्राय करून घेणार आहे. दाखवते आधी मी. हे अशा पद्धतीने आपण थोडे ब्राऊन झाले की काढून घेणार आहोत. आता हा मी काढून घेते. अशा पद्धतीने हे आपले हे ब्रेड चांगले तळून घेतलेले आहेत, मी तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण चाचणी करून घेऊया. इथे गॅसवर मी एक टोप ठेवला आहे आणि एक वाटी साखर घालणार आहे मी आणि तेवढ्याच प्रमाणात पाणी घालणार आहे मी. इथे चाचणी करायला ठेवलेली आहे. साखर आपण विरघळून घेऊया चांगली, 2 मिनटं लागेल विरघळायला. याच्यामध्ये मी अखंड वेलची घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तर अखंड वेलची पूड पण टाकू शकता, पण मी अखंड वेलची घातली. आता हे जरा उकळून घेऊया आपण. आपली चाचणी आता इथे चांगली उकळली गेलेली आहे आणि थोडी घट्ट पण झालेली आहे. याच्यामध्ये 2 थेंब मी लिंबाचे घालणार आहे, जास्त घालायचे नाहीत, 2च थेंब घालायचे आहेत, जेणेकरून चाचणीमध्ये जर काय धूळ वगैरे असेल तर ती साफ होऊन जाईल. तुम्हाला याच्यामध्ये केसर घालायचं घालू शकता, फूड कलर घालायचं घालू शकता. मी आता काहीच घालणार नाही आहे. आपली चाचणी आता तयार झालेली आहे. घट्ट अशी चाचणी ठेवायची आहे, पातळ ठेवायची नाही आहे आणि अशी तार येईल अशी पण करायची नाही आहे आपल्याला. आता मी ते एक डब्बा घेतलेला आहे, असा लांब असा आहे डब्बा. तुमच्याकडे जर काय दुसरं परात वगैरे असेल तर त्याच्यामध्ये करू शकता. मी आता जास्त मोठं भांडं घेतलं नाही आहे, छोटा डब्बाच आहे हा, असा लांबलचक, त्याच्यामध्ये मी करणार आहे. आता हे आपण जे फ्राय केलेले टोस्ट आहेत ब्रेड, ते आपण याच्यामध्ये लावणार आहोत अशा पद्धतीने. इथे खाली पण मी लावणार आहे दोन. आता याच्यामध्ये आपण जी चाचणी केलेली आहे ती घालणार आहोत. आता आपण चाचणी आहे जी साखरेचा पाक तो याच्यावर घालणार आहोत ब्रेडवर. अशा पद्धतीने. जे दूध जे आपण कस्टर्ड मिल्क तयार केलं होतं ते घालणार आहोत.
याच्यावर आपण आता ही दुसरी लेअर पण ठेवूया. पुन्हा आपण चाचणी वरून घालणार आहोत. याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते, थोडेच टाकणार आहे. मी आता हे 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड व्हायला. बाकीचे ड्रायफ्रूट्स मी नंतर टाकणार आहे परत थोडं ते फुलून आल्यावर. ही आपली Shahi Tukda Recipe तयार झालेली आहे. बघा किती मस्त झालेली आहे. तुम्हाला मी थोडंसं काढून दाखवते, चमच्यानेच काढून दाखवते. मी 2 तास त्याला फ्रीजमध्ये ठेवली होती. हे आपलं डेझर्ट आता तयार झालेलं आहे. ही आपली Shahi Tukda Recipe तयार झालेली आहे. एकदम सोपी आणि घरच्या घरी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. खूप स्वीट आहे, डेझर्ट खूप छान आहे, टेस्टी आहे आणि एकदम सहज उपलब्ध होणारा असं डेझर्ट आहे. तुम्ही करून पहा घरी, लहान मुलांना तर खूप आवडेल हे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.